नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, फिटमेंट फॅक्टर बाबत मोठी बातमी, हे कर्मचारी होणार श्रीमंत, पगारातही होईल बंपर वाढ, जाणून घ्या सविस्तर अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी मित्रांनो, आपणास विनंती राहील, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करून ही आनंदाची बातमी आपल्या संपूर्ण मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी आहे. पगार आणि पेन्शन रिव्हिजनमुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात बंपर वाढ होणार आहे. सातव्या वेतन आयोगातही कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ झाली होती, तर आठव्या वेतन आयोगात पगार पुनरावृत्तीशी संबंधित फिटमेंट फॅक्टर वाढवून पगार तीन पटीने वाढवणार आहे. फिटमेंट फॅक्टरचे पूर्ण सूत्र काय आहे पहा मित्रांनो. सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार, महागाई इत्यादी अनेक बाबी विचारात घेतल्या जातात, त्यापैकी एक फिटमेंट फॅक्टर आहे. कर्मचाऱ्यांच्या हितासाठी काम करणारी संस्था National Council of Joint Consultative Machineries चे सचिव शिवगोपाल मिश्रा यांनी आठव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर वाढवण्याबद्दल बोलले आहे. यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांचे किमान वेतन हे एकावन्न हजार चारशे एकावन्न रुपये होईल. प्रथम फिटमेंट फॅक्टर काय आहे ते जाणून घेऊया. फिटमेंट फॅक्टर हा गुणकांचा एक प्रकार आहे. त्यांच्या मदतीने सरकार पगार आणि पेन्शनमध्ये सुधारणा करते. याच्या आधारे कर्मचाऱ्यांचे पगार वाढवले जातात. सातव्या वेतन आयोगाच्या वेळी फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट सत्तावन्न पर्यंत वाढवण्याची सूचना होती. आठव्या वेतन आयोगात त्यात आणखी वाढ करण्याची सूचना केली जात आहे. वाढत्या महागाईनुसार ही वाढ केली जाईल. एन सी जे सी एमच्या सचिवांनी देशातील वाढत्या महागाईचा दर लक्षात घेता आठव्या वेतन आयोगामध्ये फिटमेंट फॅक्टर वाढवण्याची मागणी सरकारकडे केली आहे. त्यांच्या मते फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट शहाऐंशी असावा, तर सातव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट सत्तावन्न करण्यात आला होता. याची अंमलबजावणी केंद्र सरकारने केली. सातव्या वेतन आयोगात कर्मचाऱ्यांचे किमान वेतन हे सात हजार रुपयावरून सतरा हजार नऊशे रुपये झाले. यावेळी जर फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट शहाऐंशी पर्यंत वाढवला तर पगार तीन पटीने वाढेल. कर्मचाऱ्यांचा किमान पगार सतरा हजार नऊशे नव्वद रुपयावरून एकावन्न हजार चारशे एकावन्न रुपयापर्यंत वाढणार आहे. त्यानुसार किमान वेतन चौतीस हजार रुपयावरून पस्तीस हजार रुपये होणार आहे. शिवगोपाल मिश्रा म्हणाले की आम्ही फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट शहाऐंशी पर्यंत वाढवण्याची मागणी करत आहोत. त्याचवेळी पगार किती वाढेल हे पुढील शिफारशीवर अवलंबून असेल. त्यांच्या मते अशा बातम्या खोट्या आहेत. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.